सर, DI सिलेबसमधील Essential Narcotic Drugs व आर एम आय या कन्सेप्ट नवीन आहेत. या कन्सेप्ट नेमक्या काय आहेत?
Essential narcotic drugs and R M I. R M I म्हणजेच रिकग्नाइज मेडिकल इन्स्टिट्यूट. त्या रिकग्नाइज मेडिकल इन्स्टिट्यूटमध्ये जे narcotic drugs as a medicines use म्हणून यूज करू शकतो, those are the essential narcotic drugs. Essential narcotic ड्रग्समध्ये the morphine आहे, कोडिन आहे, फेंटॅनिल आहेत, अजून दोन ड्रग्स आहेत. हे ई एन डी म्हणजे एसेन्शियल नार्कोटिक ड्रग्स डिसाईड करण्याचं, त्याचे रेग्युलेशन बनवण्याचं जबाबदारी हे डी सी जी आयकडे असते. आता एन डी आपला जो Narcotic Drugs and Psychotropic Act आहे, N D P S Act, तो ॲक्ट दोन हजार चौदामध्ये अमेंडेड करण्यात आला आणि त्याच्यानुसार हे ई एन डी आणि आर एम आय कन्सेप्ट त्याच्यामध्ये ॲड करण्यात आली. जे महाराष्ट्र N D P S rule आहे, तर महाराष्ट्र एन डी पी एस रूलमध्ये आर एम आयचं दिलेलं आहे, रिकग्नाइज मेडिकल इन्स्टिट्यूट हे महाराष्ट्र एन डी पी एस रूल्समध्ये मिळेल. आणि ई एन डी जी कन्सेप्ट आहे, एसेन्शियल नार्कोटिक ड्रग, हे कन्सेप्ट आपल्याला जे अमेंडेड रूल्स आहेत दोन हजार चौदाचे, दोन हजार एकवीसचे एन डी पी एस rules दोन हजार एकवीस, त्याच्यामध्ये ही कन्सेप्ट डिटेलमध्ये आपल्याला मिळेल.